नमस्कार प्रिय भक्तांनो, स्वागत आहे तुमचे या पर्वाच्या अंतिम भागात. Krishna leela या पर्वाच्या मागील भागांमध्ये आपण पाहिले आहे की कंसाने आपला काळ बनून गोकुळात वाढत असणाऱ्या कृष्णाला संपवण्यासाठी अनेक प्रयास केले, पण त्यात तो अपयशी ठरला. शेवटी त्याने स्वतःच श्री कृष्णाला संपवण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या महालावर एका भव्य मल्ल युद्धाचे आयोजन केले व त्या युद्धात सहभागी होण्यासाठी श्री कृष्णाला आमंत्रण देण्यासाठी अक्रूर नामक दूताला गोकुळात पाठवले. माता यशोदा व महाराज नंदांनी कान्हाच्या काळजीपोटी त्यासाठी नकार दिला. तेव्हा श्री कृष्ण तिथे आले आणि त्यांनी त्या दोघांना समजावले की माझा जन्म ज्या उद्देशाने झाला आहे ते कार्य पूर्ण करण्याची वेळ जवळ आली आहे. तुम्ही काळजी नका करू, मी जाईल त्या मल्ल युद्धासाठी. तुम्ही निश्चिंत राहा. माझ्यासोबत दाऊ भैया येतील, ते माझी रक्षा करतील. कंसाचा अंत करून समस्त सृष्टीला त्याच्या अत्याचारातून मुक्त करण्याच्या माझ्या या कार्यासाठी मला तुमचा आशीर्वाद द्या. माता यशोदा व महाराज नंदांनी कान्हाला आशीर्वाद दिला आणि त्याला मल्ल युद्धासाठी जाण्याची परवानगी दिली. अखेर श्री कृष्ण भाऊ बलरामांच्या सोबत मथुरेत पोहोचले. कंसाला त्याच्या विवाह प्रसंगी भेटस्वरूप मिळालेला हत्ती अतिशय बळशाली होता. तो हत्ती श्री कृष्णांवर आक्रमण करून आला. त्यांनी त्या हत्तीच्या शेपटीला पकडून त्याला हवेत फिरवले आणि दूर भिरकावून देऊन त्याचा अंत केला. मल्लयुद्धाच्या आखाड्यात श्री कृष्ण व बलराम यांनी कंसाच्या दोन शक्तिशाली मल्लांना अवघ्या काही क्षणातच माती चारली. कंसाला श्री कृष्णांच्या शक्तीची जाणीव झाली. त्याने आपली कट्यार काढली व श्री कृष्णांवर वार केला. श्री कृष्णांनी त्याची ती कट्यार अलगद आपल्या हाताने पकडली. ते कंसाला बोलले, क्रूर कंसा, मी तुला शेवटची संधी देत आहे. तुझ्या पापाची सीमा तू ओलांडली आहेस. तू क्षमा याचना कर आणि शरण ये. हे ऐकून कंस हसू लागला आणि बोलला, मी आणि तुला शरण येणार? तू हे विसरून जा. त्यावर श्री कृष्ण त्याला बोलले, ठीक आहे, मग तू याचे परिणाम भोगायला तयार हो. आणि सुरू झाले श्री कृष्ण व कंसाचे महायुद्ध.
कशा प्रकारे प्रभू श्री कृष्णांनी क्रूर कंसाचा अंत करून त्याचा उद्धार केला. श्री कृष्णांच्या बाललीलांच्या संपूर्ण प्रस्तुती आपल्या चॅनेलवर प्लेलिस्ट स्वरूपात उपलब्ध आहेत. चॅनेलला भेट देऊन या सर्व प्रस्तुतींचा आनंद घ्या. श्री कृष्ण जन्मोत्सवाच्या आणि गोकुळ अष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय श्री कृष्णा. राधे राधे.